नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर आता राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदेच्या निवडणुका होणार हे निश्चित झालेलं आहे. हे होत असताना आता फलटण नगर परिषदेसाठी इच्छुकांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. गेली तब्बल 9 वर्षापूर्वी निवडणूक झाली होती, त्यानंतर आता पुन्हा एकदा निवडणूक होणार असल्यामुळे अनेक इच्छुकांना आता जोरदार मोर्चेबांधणीला प्रारंभ केलेला आहे. फलटण नगर परिषदेचा विचार केला तर फलटण नगर परिषदेवरती 1991 पासून राजे गटाची सत्ता होती. एकंदरीत तब्बल जवळजवळ 35 वर्ष फलटण नगरपालिकेवरती राजे गटाची सत्ता असताना राजे गटाकडून आता यावेळेस पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटाला कशा प्रकारे संघर्ष होणार हे आता आगामी काळात पाहावे लागणार आहे. खरं पाहिलं तर गेल्या 6 महिन्यापूर्वी विधानसभेची निवडणूक झाली आणि फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सत्तांतर झालेले आहे. हे झाल्यामुळे आता फलटण नगर परिषदेसाठी तुल्यबळ संघर्ष होणार असल्याचे संकेत मिळत आहे. गेल्या 9 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये फलटण नगर परिषदेच्या 25 जागांपैकी तब्बल 16 जागा या राजे गटाने जिंकल्या होत्या, तर 9 जागा या माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटाने जिंकल्या होत्या. पुन्हा एकदा हे दोन्ही पारंपरिक प्रतिस्पर्धी आमने सामने ठाकणार आहेत. मात्र यावेळी बदल आहे तो माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटाने विधानसभा जिंकल्याची. याचमुळे फलटण नगर परिषदेला कडवा संघर्ष होणार असल्याचे संकेत या ठिकाणी मिळत आहेत. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर फलटण शहरातील अनेकांनी या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटामध्ये प्रवेश केला आहे. यामुळे फलटणचा सामना हा अतिशय चुरशीने होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. सध्या तरी इच्छुकांनी जोरदार बैठका घेण्याचा सपाटा सुरू केला आहे. इच्छुकांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. थेट मतदारांपर्यंत पोहोचण्याचा दोन्ही गटातील इच्छुकांनी प्रयत्न सुरू केलेला आहे. या ठिकाणी आता जे काही दोन्ही गटातील, त्याचबरोबर इतर गट आहेत, यामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, त्याचबरोबर काँग्रेस असेल आणि इतर गट असेल, यामधील ज्या इच्छुक आहेत यांनीही सर्वांनीच आता आरक्षणाकडे लक्ष लागून राहिले आहे. एकंदरीतच 25 पैकी किती जागांवरती आरक्षण पडणार, कोणत्या जागांवरती महिला या ठिकाणी आरक्षण निश्चित होणार, हेही या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. पुन्हा एकदा आता आरक्षण निश्चित होतंय का किंवा गेल्या वेळेस दोन नगरसेवकांचा एक प्रभाग होता, यावेळी तीनचा प्रभाग होणार का याकडेही लक्ष लागून राहिलं आहे. सध्या तरी प्रत्येक जागेसाठी दोन्ही गटाकडून अनेक जण इच्छुक आहेत. याचबरोबर तिसरी आघाडी या ठिकाणी उदयाला येणार का, त्याचबरोबर इतर छोट्या पक्षांची भूमिका काय राहणार हेही महत्त्वाचं राहणार आहे. एकंदरीतच विचार केला तर फलटण नगरपालिकेची निवडणूक ही अतिशय तुल्यबळ होणार आहे. यामध्ये माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचा गट, त्याचबरोबर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा राजे गट यांच्यामध्ये कडवा संघर्ष होणार असतानाच जे काही इतर छोटे मोठे पक्ष आहेत यांचीही भूमिका अतिशय निर्णायक ठरणार आहे. कारण यावेळी पुलाखालून अनेक पाणी गेलेलं आहे, त्यामुळे कडवा संघर्ष होणार असल्याचे संकेत या ठिकाणी मिळत आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा घटक आहे तो या ठिकाणी थेट नगराध्यक्षपद. थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे दोन्ही तुल्यबळ नेत्यांच्या घरातील उमेदवार या ठिकाणी रिंगणात येणार का हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. अगदी जर तुल्यबळ उमेदवार दोन्ही घरातील आले तर निश्चितपणाने सामना अतिशय जोरदार होणार असल्याचं संकेत या ठिकाणी मिळत आहेत. या ठिकाणी नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचं आरक्षणही पुन्हा निघणार का आणि ते काय निघणार याकडेही लक्ष लागून आहे. यावरतीच अनेक समीकरणं अवलंबून राहणार आहेत. एकंदरीतच निवडणुकीच्या अनुषंगानं आता निवडणूक सर्वोच्च न्यायालयाने 4 आठवड्यामध्ये या ठिकाणी नोटिफिकेशन काढायला सांगितलं आहे. आठवडाभर उलटून गेलेलं आहे आणि आगामी 3 आठवड्यामध्ये याबाबतची नोटिफिकेशन निघणार का हेही आता महत्त्वाचं ठरत असतानाच फलटण नगरपालिकेची निवडणूक मात्र यावेळी अतिशय चुरशीची होणार असल्याचं संकेत या ठिकाणी मिळत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी तुम्हाला काय वाटतं, फलटण नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार मुख्य पक्षातील म्हणजेच माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या गटाकडून कोण असतील, त्याचबरोबर विरोधी जे सध्याचे सत्ताधारी होते ते राजे गटाचे यांच्याकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण असतील हे जरूर आपण कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.